गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी नगर परिषदेची धडक कारवाई, अतिक्रमित दुकाने हटवली. गणपती विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात सुरळीत व अडथळाविरहित वाहतूक व्हावी यासाठी नगर परिषद प्रशासनाने आज अतिक्रमण विरोधात कारवाई केली. शहरातील प्रमुख मार्गावर विसर्जन मिरवणूक पार पडत असल्याने रस्त्याच्या कडेला उभारलेली अतिक्रमित दुकाने व स्टॉल हटवण्यात आले. नगर परिषदचे कर्मचारी सकाळपासूनच कारवाईसाठी मैदानात उतरले. पोलिसांच्या संरक्षणात ही मोहीम राबविण्यात आली. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा विरोध वा अनुशासन भंग न होता कारवाई सुरळीतपणे पूर्ण झाली. या दरम्यान काही ठिकाणी व्यापाऱ्यांनी थोडे नाराजीचे सूर उमटवले, मात्र पोलीस प्रशासनाच्या दक्षतेमुळे परिस्थिती नियंत्रणात राहिली. नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी दुकाने, स्टॉल्स, तात्पुरत्या गाड्या व रस्त्यावरचा अतिक्रमित साहित्य काढून रस्ते मोकळे केले. त्यामुळे विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशांच्या गजरात व विविध मंडळाच्या रथ, ट्रॅक्टर व वाहनांना कोणताही अडचण येणार नाही, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. या संदर्भात नागरिकांनी नगर परिषदेच्या उपक्रमाचे स्वागत केले असून गणेशोत्सव हा आपला सामूहिक सण आहे, मिरवणुकीसाठी रस्ते स्वच्छ व मोकळे ठेवणे आवश्यकच आहे, अशा प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. Yuva Kranti News, Shegaon.